अर्पिता, तुला टोमॅटोची कमाल येते का?
काय?
हिरव्या हिरव्या रानात टोमॅटो असतो, मग ते हिरव्या हिरव्या रानात टोमॅटो असल्यावर काय त्याचा उपयोग, म्हणजे काय करता टोमॅटोचं नेमकं?
मला लय चांगला झुणका उपाय माहिती माहिती का?
झुणका उपाय, वा वा वा, काय सांग बरं तेवढा उपचार जरा मला.
ऐका की पवनचे पप्पा काय करते माहिती का?
हा, काय करते ती?
टमाटर तोडून खातात.
टोमॅटो तोडून खात्यात, हा, हे तर सगळ्यांनाच माहिती आहे.
हम्म त्याला घरी नेऊन खातात, त्याला रानात घेऊन जातात,
घरी पण नेऊन खात्यात, ही पण माहिती आहे. आता रानात घेऊन जातात कशासाठी जातात?
त्याचा रस पितात.
रस पण पितात, ही पण माहिती आहे मला.
हा, आणि त्याला रानात घरी घेऊन येतात.
रानात घरी घेऊन पण येतात टोमॅटोला, हा बरोबर आहे की.
हम्म आणि नंतर अं, त्याला का नाही मीठ लावून पण खातात.
आणखी? हा, बर, मीठ लावून पण खातात.
आणि त्याची टमाटे चटणी करून पण खातात, बरोबर का?
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि परत त्याचं का नाही अं, त्याचं हा
टोमॅटोचा ज्यूस पण करून खातात म्हण की.
कोशिंबीर पण करून खातात बघा पवनचे पप्पा. ती खाऊनच्या खाऊन तेवढ्यात पण पोट भरत नाही माणसाचं.
हा हा,
परत ते इडली ताप्यात सगळ्यात घालते बघा ती.
ते टोमॅटो अगं स्वादिष्ट आणि चवीसाठी खात्यात ती, बरोबर का?
हा हा, मला एवढं माहिती आहे की अजून काय सांगा तुम्हाला.
तुला कायच माहित नाही अर्पिता, तू काय तर लागली सांगायला.
आणि मग काय माहिती मग?
टोमॅटो कशासाठी खात्यात माहिती आहे?
हा.
पोट भरण्यासाठी खात्यात.